नमस्कार मी कन्या आजपासून परत एक शेतकऱ्याला अन्न देणार आहे की राज्यामध्ये सध्या आणि तुम्हाला सांगू इच्छितो कोकणात कोकणात मध्ये ते कोकणपट्टीला मात्र सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर पुणे पट्टा पट्टामध्ये त्या नाशिक पर्यंत त्या सरी राहणार आहेत म्हणून हे लक्षात येतात तिकड तिकडला पाऊस मात्र चालूच राहील पण राज्यात इतर राज्या महाराष्ट्रामध्ये पाऊस म्हणजे राज्यात पहिली गोष्ट सर्वदूर पाऊस नाही भाग बदलत पडणार आहे त्याच्यामध्ये सरी येणार आहे तर काही मोठा पाऊस नाही म्हणून हा प्रथम सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घेत राज्यात सांगायचं झालं आता आणि ते विचार दरम्यान तुम्हाला एक सांगतो की जळगाव जिल्ह्याकडे त्याच्यानंतर संभाजीनगर जालना जिल्हा त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा घाटाच्या खाली त्याच्यानंतर अकोला त्याच्यानंतर अमरावती वर्धा भंडारा भंडारा त्याच्यानंतर यवतमाळ जिल्हा वाशिम जिल्हा हिंगोली जिल्हा नांदेड जिल्हा या भागामध्ये सध्या म्हणजे आज सरी सरी येणार आहे म्हणजे रात्रीच्याला बऱ्याच ठिकाणी पाऊस पडणार उद्या त्याला देखील थोडा येणार आहे पण सर्व देऊ पडणार नाही जिल्ह्यामध्ये काही भागामध्ये पर्यंत काही भागाला सोडून देणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष फक्त जिल्ह्यामध्ये मात्र पावसाची हजेरी असणार आहे म्हणून हे लक्षात त्याच्यामध्ये सांगायचं झालं तर तेवीस जून चोवीस पंचवीसच्या दरम्यान म्हणजे धाराशिव लातूर जिल्ह्याकडे त्याच्यानंतर परभणी जिल्ह्याकडं त्याच्यानंतर नांदेड जिल्ह्याकडे या भागाकडे एक पाऊस असणार आहे बीड जिल्ह्याकडे थोडंफार असणार आहे म्हणजे सरोदूर जिल्ह्यात पडणार नाही फक्त काही भागामधून पडून जाईल म्हणून हा अंदाज लक्षात येतो कुर्लेला स्वरूपात राहणारे सरोदूर पडणार नाही म्हणून ही अंदाज लक्षात येतात